जोरात कोणी विचार
हा माणूस इशारा करतो. ऐका ना, हा माणूस इशारा करतो.
इथे आइए मॅडम, इथे इथे मॅडम.
इकडनं तो माणूस तिला इशारा केला.
करू दे ना आपल्याला आपलं.
कोणता इशारा केला माणसाने?
तुम्ही जो व्हिडिओ काढलाय, तुम्ही स्वतः मराठी आहे?
मी मराठी आहे.
मग तुम्ही असा व्हिडिओ का काढला की मराठी माणसाला? ताई, तुम्ही चुकीचं बोलली ना की मराठी माणसाची लायकी नाहीये.
लायकी नाही हा वर्ड.
मग काय काढलाय? मग तुम्ही स्वतः व्हिडिओ बघा ना की त्यांच्यात दम नाहीये.
हे बघा, एका वेळेला कोणी एकाने विचारा.
तुम्ही पुढे या, तुम्ही हे बघा, त्या व्हिडिओमध्ये जो कोणी मेन असेल ते पुढे या. मी त्या व्हिडिओमध्ये विनंती केलेली आहे की प्लीज तुम्ही परप्रांती लोकांसोबत असं वागू नका. आणि मी हेही बोललेली आहे की मला मराठी होण्याचा माझ्या जातीचा गर्व आहे, तर मी माझी जबरदस्ती भाषा लोकांना बंदूक लावून बोला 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 असं बोलणारच नाही. बरोबर, हे मी बोलले.
मॅडम, त्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही बोलला ना, ते रिपीट करू नका. रिपीट करू नका तुम्ही.
त्याच्यानंतर हेच बोलले बघा, मी मराठी आहे, मी लहानपणापासून
मराठी माणूस
माफी मागता की नाही मागता ते बोला.
मराठी लोकांसोबत
तुम्ही मोठे झाला, मराठी आहात, ताई आहे. तुम्ही आमच्या जातीला धक्का दिला, तुम्हाला माफी मागणं जरुरी आहे. That's it. तुम्ही फक्त तेवढं बोलायचं.
मॅडम, तुम्हाला काय बोलायचं होतं ना ते तुम्ही प्रमाणाच्या बाहेर बोललात.
नाहीये. तुम्ही फक्त माफी मागायचं.
मराठी माणूस बंदूक लावतो.
बंदूक ठेवून
कुणाला का आम्ही बंदूक लावून विचारलं का?
आमच्या
म्हणजे मग ते तुम्हाला व्हिडिओ बनायच्या आधी नाही समजलं का मॅडम?
आम्ही कुणाला पण बंदूक लावून विचारलं का मराठी भाषा बोला करून?
मला आहे अभिमान.
तुम्हाला अधिकार कोणी दिलाय मराठी माणसाबद्दल असं बोलायला? हो मग
सर्वांचं दुखलंय.
तुम्हाला वाटत नाही तुम्ही केलेलं ते चुकीचं आहे?
ऐका एक मिनिट, मी एकदाच बोलेन.
शब्द नाही
व्हिडिओ डिलीट करा.
माफी माफी.
सगळ्यांचं मन दुखलंय. पूर्ण मराठी, माझीच मराठी जाती लोकांचं, माझ्या जर ताईचं भावाचं मन दुखलेलं आहे माझ्या बोलण्यामुळे, तर मी जे काही बोलले ते मी माझे शब्द पाठीमागं घेते.
ठीक, मराठी माणसाची माफी.
आणि मराठी माणसाची माफी मागते.
विजय असो माझ्याकडून.
तुम्ही व्हिडिओ डिलीट करणे हे जरुरी आहे आमच्या.
आणि सांगा की मराठी माणसाची माफी मागते.
माझे शब्द पाठी घेतले.
हा, मराठी माणसाची माफी मागते म्हणून सांगा.
व्हिडिओ डिलीट व्हायला पाहिजे.
आणि व्हिडिओ डिलीट करा.
झाला पाहिजे.
नाही नाही नाही, तिला काय बोला, मराठी माणसांकडनं मी माफी मागते.
व्हिडिओ डिलीट.
जे पण मी बोलले
शब्द माझ्या तोंडात घालू नका. मी माझ्या शब्दाने व्हिडिओ बनवलाय की
हो मॅडम, तुम्ही आहे ना आम्हाला समज देऊ नका. तुम्ही काय केलं पाहिजे ते समजलं का तुम्हाला?
नाही साहेब, माफी मागायला लावा. शब्द पाठी घेतला, हा शब्द नाही झालाय. तिला
व्हिडिओ डिलीट करा, व्हिडिओ डिलीट व्हायला पाहिजे.
हा, तिला बोला माफी मागायला लावा.
अच्छा, एक मिनिट, मी व्हिडिओ डिलीट करते आणि मी हे जे काही बोलले ना शब्द, मी जे पाठी घेतले त्याच्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ तुम्हाला बनवते. आता खुश आहेत?
ठीक आहे, ठीक आहे.
बस.
आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मराठी माणसाची माफी मागितली पाहिजे.
व्हिडिओ बनवताना विचार करा फक्त, बस.
महाराष्ट्र
Maharashtra Navnirman सेनेचा, Maharashtra Navnirman सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. हा विजय कोणाचा? हा विजय कोणाचा? हा विजय कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.